नमस्कार, राम राम मित्र. आज आपण मौज या रेल्वे स्टेशनकडील होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, गोरक्षनाथ टेकडी, ढेकणमोहा, ब्रह्मगाव, मौज आणि मौज रेल्वे स्टेशन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आज आपण आढावा पाहणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग या ठिकाणी होत असलेल्या नवीन कामाचा आढावा. गोरक्षनाथ टेकडी या दिशेने येत आहे. हे अशा प्रकारे खडे घेऊन येत आहे आणि वर खडे टाकत टाकत जाणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मित्र हे जात आहे, बघू शकता. हे अशा प्रकारे या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. हे श्री गोरक्षनाथ टेकडी या येथील ह्या अंडरग्राऊंड ब्रिज याच्या खालतून रेल्वे जाणार आहे. हे या ठिकाणच्या कार्यक्रमाचा आढावा घेत आहोत. या इथपासून आपण मौज या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, हे या ठिकाणी पूर्ण खडे आलेले आहे. साईडला हे रेल्वे रूळ आलेले आहे, बघू शकतात. आणि हा या इथं पर्यंत हे रेल्वे रूळ आलेला आहे आणि या इथं हा रेल्वे रोड कनेक्ट होणार आहे हे पण पाहणार आहोत. चला तर मग मित्र, या दिशेला मौज हे रेल्वे स्टेशन आहे आणि या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर मग. हे ढेकणमोहा या गावाला जोडणारा ब्रिज आणि या दिशे हे इथं ढेकणमोहा हे गाव आहे. या ढेकणमोहा या गावापासून आज आपण मौज या दिशेला, मौज हे रेल्वे स्टेशन आहे, या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा घेत आहोत. मित्र, या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी हे इलेक्ट्रिकल पोल उभे केलेले आहेत आणि या ठिकाणी खडी पण भरलेली आहे आणि पूर्ण रोड अटॅच केलेला आहे. बघू शकतात, पूर्ण रेल्वे रोड आतरण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि मित्र, असंच आपण आता मौज या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणार जात आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा घेत आहोत. चला तर मग मित्र मित्र Raimoha railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर मग मित्र, या दिशेला मौज या रेल्वे स्टेशनच्या दिशेने आपण जात आहोत. हे ढेकणमोहा या गावालगत अशा प्रकारे हे रेल्वे रोड आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि पुढे जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर मित्रो, बीड या रेल्वे स्टेशनला हाय स्पीड टेस्ट चाचणी झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे आणि आता सध्या बघू शकतात हे रेल्वे रोड या ठिकाणी कनेक्ट करण्यात आलेला आहे आणि समोर कुठपर्यंत रेल्वे रोड कनेक्ट करण्यात आलेला आहे हे आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्र, हे अशा प्रकारे रेल्वे रोड पूर्ण कनेक्ट झालेला आहे. या ढेकणमोहा या गावाच्या दिशेने आपण आलो होतो आणि आता आपण मौज या रेल्वे स्टेशनकडून ढेकणमोहा या ठिकाणपर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, बघू शकतात या ठिकाणी पूर्ण हे इलेक्ट्रिकल पोल आलेले आहेत आणि या ठिकाणी कामाला अगदी वेग आलेला होता, हे आपण या ठिकाणी बघत आहोत. चला तर मग मित्र, समोर होत असलेल्या कामाचा आढावा. हे या ठिकाणी ढेकणमोहा आणि ब्रह्मगाव या दोन्हीच्या मधात हे बघू शकतात, हे मजूर काम करत आहेत. पूर्ण खडी आतमध्ये टाकून ठासण्याचं काम चालू आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणच्या कामाला वेग आले आहे, बघू शकतात.
चला तर मग मित्र, रायमोहा रेल्वे स्टेशन या दिशेने जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. ढेकणमोहा आणि ब्रह्मगाव यानंतर हे मौज या गावापाशी आपण आलेलो आहोत आणि या गावापासून आपण मौज या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणार आहोत. मित्र, बघू शकतात या ठिकाणी हे पूर्ण खडी येऊन पडलेली आहे आणि पूर्ण खडी साईडला पण भरावा करण्यात आलेला आहे आणि या आतमध्ये पण भरावा करण्यात आहे आणि या बाजून असेच काम करत करत मजूर मौज या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहेत. मित्र, मौज या मौज गावापासून मौज या रेल्वे स्टेशनचे अंतर तीन किलोमीटर आहे. बघू शकतात या दिशेला मजूर काम करताना दिसत आहेत पुढे गेल्याच्या नंतर. चला तर मग आपण या दिशेने जाणार आहोत. हे मित्र, हे अशा प्रकारे बघू शकता हे पूर्ण रेल्वे रोडचं काम झालेलं आहे आणि मित्र, लवकरच या ठिकाणी नवीन रेल्वे रेल्वे रोड घेऊन येईल अशी हे आशा दिसत आहे. हे अशा प्रकारे समोर पण काम झालेलं आहे. चला तर मग अजून पुढे जाऊन होत असलेलं काम. मित्र, हे अशा प्रकारे मौज या गावापासून आपण मौज या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत. बघू शकतात या साईडला ही नाली झालेली आहे नवीन आणि हे अशा प्रकारे पूर्ण काम करताना या ठिकाणी मजूर दिसत आहेत. हे बघू शकतात या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावरती हे मजूर आहेत आणि काम करताना दिसत आहे. मित्र, अशा प्रकारे आपण आज मौज या रेल्वे स्टेशनकडे जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला तर बघत आहात या मौज या रेल्वे स्टेशनच्या या इथपर्यंत हे मजूर काम करताना दिसत आहोत आणि आपण मौज या रेल्वे स्टेशनला आलो आहोत. हे मौज या रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मची बाजू आपण प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत आणि हे एक रेल्वे रूळ या ठिकाणी अंतरण्यात आलेला आहे. बघू शकतात या ठिकाणी पण कामाला अगदी वेग आलेला आहे आणि ही मौज या रेल्वे स्टेशनची इमारत. तर मित्र, आज आपण या रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी समोर पण काम चालू आहे, हे पण पाहणार आहोत. चला तर मग आपण बीड या शहराच्या दिशेने जात आहोत. मौज या रेल्वे स्टेशन ठिकाणी हे अशा प्रकारे काम चालू आहे आणि या ठिकाणी पण हे मजूर हे पूर्ण ब्लॉक भरत आहेत आणि पूर्ण या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे. हे या पाठीमागेच आपण बघितलेलं आहे आणि काही मित्रांच्या कमेंट्स होत्या की या बाजूचे काम दाखवा, त्यामुळे आपण या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेले काम आपण दाखवत आहोत. मित्रांनो, हे प्लॅटफॉर्मवरती खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे आणि या ठिकाणी एकच प्लॅटफॉर्म आणि एक रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे आणि भविष्यात या बाजूला एक प्लॅटफॉर्म होईल असे चान्सेस या ठिकाणी आहेत, पण सध्या तरी एकच प्लॅटफॉर्म झालेला आहे, बघू शकतात. आणि मित्र, या ठिकाणी बीड या रेल्वे स्टेशन दिशेने जाताना या ठिकाणी काम चालू आहे. त्या इथं पुलाचे काम राहिलेले होते, पुलाचा भरावा करायचा राहिलेला पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे, पण पुलाच्या बाजूचा भरावा राहिलेला होता. हे भरावा करताना या ठिकाणी हे जे सी बी आहे हे बघत आहोत आपण. आणि मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.